नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी कुठल्याही प्रकारचं चार्ट ॲनालिसिस किंवा मार्केटचं ॲनालिसिस किंवा मार्केटचं नॉलेज तुमच्यासोबत शेअर करणार नाही, पण त्याच्याही पलीकडचं जे काही आपल्याला ट्रेडिंगच्या जर्नीमध्ये जे काही नॉलेज इम्पॉर्टंट आहे त्या नॉलेजच्या शिवाय आपली ट्रेडिंगची जर्नी पूर्ण होऊ शकत नाही. तर ते नॉलेजपैकी काही इम्पॉर्टंट पॉईंट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जबरदस्त नॉलेजेबल होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्यातले काही पॉईंट्स जर का तुम्हाला नोट डाऊन करण्यासारखे वाटले तर नक्कीच नोट डाऊन करा. मित्रांनो, ह्या नॉलेजशिवाय आपली ट्रेडिंगची जर्नी बिलकुल अपुरी असणार आहे. चालू करूया आजच्या नॉलेजेबल व्हिडिओला. मित्रांनो, होतं काय की आपले जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, म्हणजे टेलिग्राम, व्हॉट्सअप किंवा यूट्यूब, सगळे सगळे म्हणा, ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर ज्या मला तुमच्याकडून कमेंट्स येतात किंवा तुमच्याकडून जे प्रश्न येतात ना, त्या प्रश्नांमध्ये मी एक मार्क केलं की काही प्रश्न जे आहेत ते कॉमन आहेत. कॉमन म्हणजे अगदी बेसिक, जो या क्षेत्रामध्ये जो माणूस ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे ट्रेडिंग क्षेत्रामध्ये नवीन यायला बघतोय किंवा नवीन आलेला आहे त्याच्यासमोर हे प्रश्न आहेत. कोणते प्रश्न? तर मला अशा खूप कमेंट येतात काय की सर, आम्ही ट्रेडिंग चालू करायची आहे, आम्हाला फॉरेक्स ट्रेडिंग किंवा ट्रेडिंग चालू करायची आहे, तर मी कशा प्रकारे चालू करू किंवा कुठून शिकायला सुरुवात करू, कॅपिटल किती लागेल, किती कॅपिटलवर मी प्रॉफिट जनरेट करू शकेन, ह्या प्रकारचे प्रश्न आहेत. किंवा दुसऱ्या प्रकारचे प्रश्न असे असतात की मी सगळं शिकलेलो आहे, सगळे कोर्स केलेले आहेत, मला बेसिक कळत आहे, मी प्रॉफिटसुद्धा जनरेट करतो, $1000चं मी 2000 किंवा $5000 अकाउंट नेलं होतं, पण ते दुसऱ्या वीकमध्ये त्या 5000चे $500 शिल्लक राहिले. अशा प्रकारचे तुमच्याकडून प्रश्न येतात. पण ह्याची कारणं काय? जर तुम्हाला सक्सेस ह्याच्यामध्ये मिळत असेल, जर तुम्ही $1000चे $5000 करू शकत असाल, याचा अर्थ तुम्ही सक्सेस मिळवू शकता, पण ते मिळालेले $5000 तुम्हाला टिकवता येत नाही, ते तुमच्याकडे टिकत नाही. काही बेसिक चुकांमुळं आपल्याकडले ते $5000 $500वर येतात. ह्या सगळ्याची जी उत्तरं आहेत, म्हणजे कुठले उत्तरं, कुठले प्रश्न की <clears throat> आम्हाला बेसिक चालू करायचे आहे किंवा आम्हाला ट्रेडिंग चालू करायचे आहे, कुठल्या पद्धतीने किंवा कुठून सुरुवात करू, किंवा आम्हाला येतंय सगळं पण ते आम्हाला टिकवता येत नाही.
मित्रांनो, ह्याच्यावर मी एकच उपाय सांगेन, एकच वे, उपाय म्हणजे एकच मार्ग आहे की त्या मार्गाने आपल्याला जायला लागेल, म्हणजे त्या क्रमाक्रमाने आपल्याला ट्रेडिंगमध्ये पुढे जाते. कारण कसं आहे असं सांगतो तुम्हाला, ह्या ट्रेडिंगमध्ये काय करतो आपण, इन्व्हेस्ट करतो आणि जर का आपली चूक असेल तर त्याच्यामध्ये मायनस जातो, आपण तिथेच राहत नाही. एखाद्या गोष्टीमध्ये जर आपली चूक झाली तर आपण रिव्हर्स घेऊ शकतो, चलो रिव्हर्स घेतो. पण ह्याच्यामध्ये तसं नाही. ह्याच्यामध्ये कसं आहे, एक चूक झाली तर तुमचा एक SL म्हणजे तुमचं कॅपिटल मायनस. म्हणून एक एक चूक आपल्याला टिपून ओळखून ती सुधारायची. म्हणजे काय करायला लागेल की आपल्याला एक प्रॉपर वेनी ट्रेडिंग जर्नी चालू करायला लागेल आणि ती प्रॉपर वेनी पुढे न्यायला लागेल. मग कशी सांगतो तुम्हाला, जर का तुम्ही ह्यामध्ये अगदी बिगिनर असाल किंवा सगळ्यात बेसिक गोष्ट की जर का तुम्ही ट्रेडिंगची सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर कुठल्या क्रमाने आपल्याला जायला पाहिजे पुढे, कुठल्या क्रमाने म्हणजे <clears throat> अशा प्रकारचे की किती लॉट साईज घेतली पाहिजे, किती कॅपिटल, हे नाही. क्रम म्हणजे असा की बेसिक, मला ट्रेडिंगचं बेसिक नॉलेज आहे का, नंबर 1, ट्रेडिंगचं मला बेसिक नॉलेज आहे का, हे तुम्ही पहिला प्रश्न तुम्हाला विचारा. चार्टचं नॉलेज आहे का, कुठल्या प्लॅटफॉर्मचं, म्हणजे सपोज ट्रेडिंग व्ह्यूचं घेतलं, ट्रेडिंग व्ह्यूचं मला नॉलेज आहे का, तिथले मला टूल्स यूज करता येतात का, कॅन्डलस्टिक मला माहिती आहेत का, हे झालं एकदम सुरुवातीचं नॉलेज. हे जर तुम्हाला माहीत नसेल तर पहिल्यांदा आपण काय करायला पाहिजे, हे बेसिक गोष्टी शिकायला पाहिजे. आता दुसरी स्टेप, आता काही जणांना हे माहिती असतं, पण त्याच्या पुढची काय, पुढची स्टेप काय, तर त्याच्या पुढची स्टेप अशी की मार्केटचं स्ट्रक्चर, स्ट्रक्चर म्हणजे मार्केट कशा प्रकारे मूव्ह होतं, मार्केटचे बेसिक काय, मार्केटचं बेसिक काय म्हणजे काय की मार्केट्समध्ये सेलर्स कसे असतात, मार्केटमध्ये किंवा चार्टवर बायर्स कसे असतात, मार्केटमध्ये लिक्विडिटी कशी असते, मार्केट कशा प्रकारे मूव्ह करतं, स्ट्रक्चर कसं असतं, मार्केटचं जो मूव्ह करण्याचा आहे तो कसा कसा कुठून रिव्हर्स येतो, कुठून कुठून पुन्हा रिव्हर्स जातो, हे सगळं स्ट्रक्चर जे आहे ते आपल्या डोक्यामध्ये बसलं पाहिजे. म्हणजे काय, त्या चार्टला आपण ओळखायला शिकलं पाहिजे. ही दुसरी स्टेप. पहिली स्टेप काय की बेसिक त्या प्लॅटफॉर्मचा आपल्याला अभ्यास पाहिजे. म्हणजे सपोज ट्रेडिंग व्ह्यू घ्या, ट्रेडिंग व्ह्यूचा आपल्याला अभ्यास पाहिजे, तिथे कसा चार्ट असतो, टूल्स कसे यूज करतात, किंवा काही जे काही टूल्स, बेसिक टूल्स, सगळेच टूल्स काय आपल्याला माहिती असतच नाही किंवा गरज पण नाही त्याची, पण बेसिक टूल्स कसे आपण वापरायचे, ते त्या टूल्सचा उपयोग काय, किंवा ह्याच्यानंतर काय आपल्याला मार्केटचं स्ट्रक्चर कळलं पाहिजे, सेलर्स कसे असतात, बायर्स कसे असतात, मार्केटमध्ये ट्रॅप कसे होतं हे कळलं पाहिजे. त्याच्यानंतर जर का तुम्हाला फॉरेक्समध्ये काम करायचं असेल तर करन्सी कुठल्या असतात, फॉरेक्सचं मार्केट कसं चालतं, तिथे कसे स्टॉपलॉस कसे लावतात, ऑर्डर लिमिट ऑर्डर कशी लावतात, हे सगळं नॉलेज पाहिजे. ओके, म्हणजे झालं तीन प्रकारचं नॉलेज, बेसिक, त्याच्यानंतर मार्केटच्या स्ट्रक्चरबद्दल, त्याच्यानंतर फॉरेक्सबद्दल, अशा प्रकारचे हे तीन टप्पे आहेत. ओके, आता त्याच्यानंतर जर का आपल्याला ह्या एवढं नॉलेज आलं म्हणजे आपण प्रॉफिटेबल होऊ का? बिलकुल नाही. मग आता हे नॉलेज घेतल्यानंतर आपल्याला जर का प्रॉफिटेबल व्हायचं असेल, म्हणजे प्रोफेशनली आपल्याला ट्रेडिंग करायचं असेल, तर आपल्याला फॉरेक्स ट्रेडिंग पहिल्यांदा शिकावं लागेल. आता फॉरेक्स ट्रेडिंग किंवा ट्रेडिंग आपल्याला शिकावं लागेल, फॉरेक्सच असं नाही पण ट्रेडिंग आपल्याला शिकावं लागेल. आता तुम्ही म्हणाल की मला बेसिक माहिती आहे, प्लॅटफॉर्मचं नॉलेज आहे, SL कसा लावायचा, पिप कशाला बोलतात किंवा फॉरेक्स म्हणजे काय, पेअर कुठे असतात, हे मला नॉलेज नाही. हे नॉलेज म्हणजे ट्रेडिंगचं परिपूर्ण नॉलेज मित्रांनो नाही, कारण प्रत्येकाकडे हे नॉलेज असतं पण प्रत्येकजण सक्सेस आहे का? नाही. ह्याला काहीतरी स्पेशल असं नॉलेज पाहिजे, काही स्ट्रॅटजीज पाहिजेत, त्या स्ट्रॅटजीनंतर काही सेटअप पाहिजेत. आता हे सेटअप आहे, स्ट्रॅटजी आहे, पण ते यूज करण्याचं आपल्याकडे नॉलेज पाहिजे, ते यूज करण्याची आपल्याकडे सायकॉलॉजी पाहिजे. सपोज माझ्याकडे स्ट्रॅटेजी आहे, पण ती स्ट्रॅटेजी जर मी चुकीच्या ठिकाणी वापरत असेल तर मित्रांनो त्या स्ट्रॅटेजीचा उपयोग नाही होणार, उलटा लॉसच होईल आपला. म्हणून ती स्ट्रॅटेजी आपण कशी वापरायची, कुठे वापरायची. आता आपले सेटअप आहेत, 4 सेटअप आहेत, 2 यूट्यूबवर आपण टाकलेले आहेत आणि 2 स्पेशल आपल्या क्लास स्टुडंटसाठी ठेवलेले आहेत. 4 सेटअप आहेत, तर ते यूज कुठे करायचे? तो सेटअप जर आपण ओळखायला चुकलो तर आपला लॉस आहे. मग आपण काय म्हणणार, सेटअप काम नाही करत. नाही, सेटअप काम करतोय, पण तो आपण ओळखायला शिकलो ना, तो चुकीचा होता, तो ट्रॅपी सेटअप होता, हे आपण ओळखलं. म्हणजे माझ्याकडे सेटअप आहे, माझ्याकडे स्ट्रॅटजी आहे, पण मी प्रॉफिट नाही करू शकत. का? मला माझ्या लेवल चुकतात, मला माहीत नाही मार्केट कुठे काय बनवत होते. ह्याच्यासाठी मार्केटचं नॉलेज किंवा ह्या ट्रेडिंगचं नॉलेज घ्यायला पाहिजे. मग ते कसंही घ्या, मी असं म्हणत नाही की कुठे कोर्स करा किंवा कोणाला पैसे देऊन, असं मी म्हणत नाही, पण ते कसंही शिका ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार. आपलं जर चॅनल तुम्ही बघितलं तर बेसिकपासून सगळे सेटअप पण मी तिथे शेअर केले. तुम्ही जर ओल्ड आपले सबस्क्रायबर पहिल्यापासून असेल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल, पण हे जे आहे नॉलेज ते मी सगळं तिथे शेअर केलं आपल्या चॅनलवर. तुम्ही एक एक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला मार्केटबद्दल जे काय चालतंय किंवा मार्केटचं बेस काय आहे हे सगळं कळेल, पण तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन करायला पाहिजे.
म्हणजे मला काय बोलायचं आहे की तुम्ही पेड कोर्सेस घ्या असं नाही म्हणायचं, कसंही शिका, फ्रीमध्ये शिका किंवा कसंही शिका, यूट्यूबचे व्हिडिओ बघून शिका किंवा सेल्फ लर्निंग करा, कसंही शिका, पण तेवढी तुमची कॅपॅसिटी पाहिजे मात्र. पण शिका, शिकूनच आपल्याला मार्केटमध्ये काम करायला लागेल, अन्यथा आपण तिथे जास्त वेळ टिकणार नाही. कारण मार्केटमध्ये एवढे जबरदस्त ट्रॅप असतात किंवा मार्केटच्या वेगवेगळ्या जे फसवे ट्रॅप असतात त्याच्यामध्ये जर आपण अटकलो, त्याच्यामध्ये जर आपण एंट्री घेतल्या तर आपला लॉस आहे. पण हे ट्रॅप कसे ओळखायचे? ट्रॅप ट्रेडिंग म्हणजे काय? कशाला ट्रॅप ट्रेडिंग म्हणतात? ट्रॅप, मार्केटचे ट्रॅप ओळखून त्याच्यामध्ये ट्रेड घेऊन त्याच्यामधून जनरेट करायचं काय आपल्याला प्रॉफिट, त्याला म्हणतात ट्रॅप ट्रेडिंग. म्हणजे ट्रॅप ट्रेडिंग शिकलं पाहिजे. ट्रॅप ट्रेडिंग एकदा तुम्ही शिकलात, जो आपण कोर्समध्ये शिकवलेलंच आहे आणि आपण त्याच्यावर व्हिडिओ पण यूट्यूबवर पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो ट्रॅप जर तुम्ही ओळखायला शिकलात की तुमचा लॉस वाचेल, लॉस वाचला की तुम्ही प्रॉफिट तुमचा वाढत जाईल. म्हणजे मला बोलायचं की अशा प्रकारे तुमचा क्रम असला पाहिजे शिकण्याचा. आणि ज्या वेळेस अशा प्रकारे तुम्ही शिकाल त्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स येईल. तो कॉन्फिडन्स कशाने येईल? तुमच्या सक्सेसमुळं, तुम्हाला मिळणाऱ्या प्रॉफिटमुळं. म्हणजे आपल्याला जो काही क्रम पाहिजे, सुरुवातीला बेसिक नॉलेज, त्याच्यानंतर ॲडव्हान्स नॉलेज, त्या ॲडव्हान्स नॉलेजची प्रॅक्टिस, त्याचा एक्सपिरियन्स, अशा प्रकारे जर आपण गेलो फॉरेक्स मार्केटमध्ये तर आपल्याला 100% सक्सेस मिळेलच, अगदी मिळणार, सक्सेस मिळणार. आणि एकदा तुम्हाला सक्सेस मिळायला लागलं बस नेक्स्ट लेवल. पण त्यासाठी हा क्रम असला पाहिजे. आता आपण काय करतो, मी जो क्रम सांगितला तो हा क्रम आहे, पण आपण करतो काय, तर आपण काय करतो, येतो मार्केटमध्ये, लोकांचे प्रॉफिट बघतो, चलो मला पण प्रॉफिट कमवायचं आहे, शिकतो, यूट्यूबचे व्हिडिओ बघतो आणि त्याच्यामध्ये अर्ध नॉलेज घेतो आणि प्रॉफिट जनरेट करायला शिकतो. प्रॉफिट आपण 10,000 टाकतो, 10चे 20,000 करतो, पण दुसऱ्या आठवड्यामध्ये 20चे किती होतात, 500 रुपये राहतात. म्हणजे काय, कधी कधी मार्केट चांगलं फेज असतो त्यावेळेस आपण मार्केटमध्ये प्रॉफिट कमवतो, पण जो मार्केटचा फेज ट्रॅप येतो त्याच्यामध्ये सगळं जातं निघून. म्हणजे ते प्रॉफिट जर तुम्ही टिकवायला शिकलेत नाही तर तुम्ही प्रोफेशनल ट्रेडर म्हणता येणार नाही. आता हे जर टिकवायचं असेल आपल्याला तर काय पाहिजे, आपल्याला प्रॉपर लर्निंग पाहिजे, प्रॉपर एक्सपिरियन्स पाहिजे. बरं, नुसतं पण असं नाही लर्निंग पाहिजे, मग तुम्ही कोर्स केलात, कोण माझ्याकडे केला किंवा कुठेही कोर्स केलात, आता कोर्स केला मी पण त्याचा फायदा, कोर्स केल्यानंतर शिकलेल्या नॉलेजचं आपल्याला एक्सपिरियन्स पाहिजे. का मला कसं ह्याने या व्यक्तीने एक मला शिकवलं आहे कोर्समध्ये असं असं करायचं, पण ते करून बघून त्याचा एक्सपिरियन्स काय येतोय, हा मला जेव्हा स्वतःला एक्सपिरियन्स येईल त्यावेळेस मी पॉझिटिव्हली ट्रेडिंग करू शकेल फुल कॉन्फिडन्सनी.
ह्या प्रकारे जर आपण ट्रेडिंग या क्षेत्रामध्ये जर मित्रांनो काम केलं तर आपल्याला मात्र नक्की यश आहे. आणि हा प्रॉपर प्रोफेशनल वे झाला. आलं टाकलं $500, 15 दिवसात झालं, नील केलं अकाउंट, पुन्हा 500 टाकले, पुन्हा नील केलं, पुन्हा 100 टाकले. हे असं जर चालत असेल तर त्याचा फायदा नाही होणार. पण त्याच्याऐवजी आपण जर का व्यवस्थित प्रोफेशनली शिकलो, नॉलेज घेतलं, एक्सपिरियन्स घेतला तर व्यवस्थित मात्र ह्याच्यामध्ये करू शकतो. आणि एकदा ह्याच्यामध्ये ट्रेडिंगमध्ये जर तुम्ही सक्सेस झालात तर तुम्हाला अर्निंग कसं करावं किंवा माझ्या फॅमिलीसाठी मी कसं अर्निंग करू, हे जे मानसिक प्रेशर असतं ते बिलकुल राहणार नाही मात्र. कारण आज कुठल्याही प्रकारचा तुम्ही बिझनेस करायला गेलात, कुठल्याही प्रकारचा बिझनेस केला तरी प्रत्येक बिझनेसमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन बघायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक बिझनेसमध्ये रथी महारथी बसलेले आहेत. अगोदरच आपल्या नवीन माणसाचं काय टिकावं लागेल. त्यामुळं जर का ह्या ट्रेडिंग क्षेत्रामध्ये आपल्याला व्यवस्थित यश मिळवायचं असेल तर प्रॉपर लर्निंगशिवाय पर्याय नाही. प्रॉपर लर्निंग करून घ्या आणि प्रॉपर पद्धतीने ह्याच्यामध्ये उतरा, हमखास याच्यामध्ये यश आहे. आणि जर का तुम्हाला कुठल्या प्रकारचं गायडन्स पाहिजे असेल, मी नक्की आहे, मला टेलिग्रामला तुम्ही मेसेज करा आणि जे काही तुमचे प्रॉब्लेम असेल ते माझ्याबरोबर शेअर करू शकता. जे काही मला थोडंफार नॉलेज आहे ते मी तुम्हाला त्याप्रमाणे मदत करायला तयार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हेच मला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं की प्रॉपर पद्धतीने शिका आणि प्रॉपर पद्धतीने ट्रेडिंग या क्षेत्रामध्ये उतरा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर मित्रांनो हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये जे मला सांगायचं होतं, तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. तुमच्या ज्या कमेंट्स येतात, तुमचे फोन येतात, त्यावर एक म्हटलं एक व्हिडिओज बनवावा म्हणून हे सगळं सांगितलं तुमच्यासमोर. तर मित्रांनो जे काय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ते जर तुम्हाला आवडलं असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम हे सगळं फॉलो करून ठेवा जर का तुम्हाला प्रॉपर वेनी ट्रेडिंग शिकायची असेल तर. आणि हे सगळं फ्री आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फी नाही. चलो भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.